नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवर. आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन कॉमेडी व्हिडिओ आणि गावाकडच्या गोष्टी एकदम आपण रांगड्या आवाजात आणि रांगड्या शैलीमध्ये अपलोड करतो. तर सर्वांनी सबस्क्राईब करा, आपल्या मराठी चॅनलला पुढं न्या. हे मायबाप तुमच्या हातात आहे. तर मी कामावून डायरेक्ट इकडं आलोय. एक वेगळा व्हिडिओ होता, तर तो व्हिडिओ करता करता मी इकडं आलेलो. तर मी खूप दिवसांनी Live आलोय. Live येण्याचं कारण की पाऊस पडलाय ना, तर माइंड फ्रेश होण्यासाठी परत आलोय Live. तर भारी वाटतंय, तुम्ही पण फिरायला जा. आता जून, आता कोणता आहे, जुलै, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रायगडला फिरायला जा. पाऊस उघडलेला असतो, एकदम मस्त वातावरण. कोण कोण लाईव्हला आलंयस कमेंट करा. लवकर या लाईव्हला मित्रांनो, वाट पाहतोय तुमची मी. राहुल गायकवाड, नक्कीच दादा, धन्यवाद दादा. आणि माझ्या मागच्या साईडला आपला भगवा झेंडा आहे. तर धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आम्ही पुढे जाऊ, तुम्हाला घेऊन जाऊ, आम्ही एकटे जाणार नाहीत. आम्हाला पुढे गेल्यावर भीती वाटल्यावर तुमची गरज लागणच ना आम्हाला. नक्कीच तुमचा तुमच्या या आशीर्वादामुळंच मी आपण एक छोट्याशा खेडेगावातून बिलॉंग करतोय. तर नक्कीच एक दिवस पडद्यामागची गोष्ट पडद्यावर येण्याची शक्यता आहे. तेवढा कॉन्फिडन्स वाटतोय मला.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. असे खराब चॅनल नाही, म्हणजे आपण व्हिडिओ अपलोड करत नाही आहे, तर लहान मुलांपासून आपले व्हिडिओ असतात मोठ्यांपर्यंत. आणि नक्की सबस्क्राईब करून मला कमेंटमध्ये सांगा प्रत्येक व्हिडिओचे की तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही. मला वेळ भेटेल तसा मी कामावरून येऊन लाईव्हला येण्याचा प्रयत्न करेन नक्कीच तुमच्यासाठी. आणि प्रत्येक सबस्क्रायबरला म्हणजे असं मी आमिष दाखवत नाही आहे, तर नक्की एकदा तरी भेट होईल आपली, कुठं ना कुठं तरी नक्की आपली भेट होणार. आणि तुमच्या भागातले जर हॉटेल वगैरे असतील, मी हॉटेलच्या पण जाहिराती करतो. आणि नाही का की तळागाळातून वर येणारे हॉटेल जे असतात, जसे तिरंगा हॉटेल, भाग्यश्री, ते त्यांच्या पद्धतीने पण मी पण टाकलेत काय काय आपल्या आय डीवर. Gavranraya या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. इंस्टाग्रामला आहे, YouTube ला आहे आणि फेसबुकला पण आहे Gavranraya म्हणून. तर तिथं जाऊन तुम्ही पाहा नक्कीच. मरकळचे शूट भारी झाले होते. धन्यवाद. आपणच केलं होतं. आणि त्या शूटनंतर मी म्हणजे एक निसर्ग पण आपल्याला साथ देतो. तर मी आयफोन सिक्स्टीन घेतला त्याच्यासाठी. सॉरी, जो शूट चालू आहे ज्या मोबाईलमध्ये तो आयफोन सिक्स्टीन प्रो आहे आणि हा विवोचा आहे. जर ह्याच्यावर शूट केलं होतं, तुमच्या आशीर्वादाने मला या महिन्यात लवकरच हे होतील, सबस्क्रायबर वाढतील आपले, अशी अपेक्षा करतो. पहिली क्वालिटी फाटत होती म्हणून आपण स्पेशल फक्त व्हिडिओसाठी आयफोन सिक्स्टीन प्रो घेतला. पण हे कोणालाच माहीत नाही मी कशामुळं आयफोन घेतलेला. तर एवढी एकच गोष्ट होती की माझ्या ऑडियन्सला आणि माझ्या जे कम कम्युनिटीमध्ये आहेत तेवढ्यांना आपला पण व्हिडिओ कुठंतरी क्वालिटी व्हिडिओ क्वालिटीमुळं कमी पडावं नाही, त्यासाठी आपण सिक्स्टीन प्रो घेतला. हा सर्व तुमचा आशीर्वाद आहे आणि तुम्ही पुढे घेऊन जाताय मला, मी स्वतः जात नाही. मी एक फक्त चालण्याचा प्रयत्न केलाय, तुम्ही सपोर्ट केलाय, त्याच्यामुळं मी इथपर्यंत येतोय. माग किती पण हसू द्या, काय बोलू द्या, मला नाही काय फरक पडत. कमेंट करा मित्रांनो, शेअर करा. भारी वाटतंय, वातावरण मस्त आहे. तुम्हाला वातावरण दाखवतो किती मस्त झालंय. मी एकदम असं माळावर येऊन बसलोय. दोन मिनिटं.
मागचा माझ्या माझ्या मागचा क्लायमॅक्स बघा, खतरनाक व्ह्यू आहे. धन्यवाद. वीस काय तुम्ही किती पण दा एक जरी केला असताना तरी खूप भारी वाटतंय. जेव्हा तुम्ही कमेंट करताना तेव्हाच मला म्हणजे नाही का आनंद आहे की बाबा कुठंतरी आपण पोहोचलो. दोन मिनिटं मी खाली बसलो, लय वेळ झालं. हे माझ्या मागं बघा, पाऊस चालू आहे, आपण शूटला आलोय. मी आत्ता बकुरीच्या डोंगरावर आहे आणि तिथं कसं पा हे झाड लावलेली आहेत. मी मागच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवलं होतं, रिव्हर्स कॅमेऱ्यात दाखवतो तुम्हाला. हे सगळं झाड आहेत ना, अं, वारगडे म्हणून आहेत, त्यांनी लावलेली आहेत सर्व झाडं. या टाक्या आहेत बघा, पाण्याच्या टाक्या वगैरे सर्व वर डोंगरापर्यंत सगळ्या हे केलेल्या आहेत या डोंगरावर आहे. आणि जोगेश्वरी मंदिर माहित असेल केसनंदगावचं, तर त्या झाडांचं हे केलेलं आहे आपण, वारगडे म्हणून आहेत, त्यांनी हे केलंय. नक्कीच कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा, त्याच्यामुळंच मला नाही का कमेंटमुळं फायदा होईल की मी करतोय ते चुकीचं करतोय का बरोबर करतोय मला माहिती आहे, पण समोरून पण आपली अपेक्षा असते ना की नाण्याची एक बाजू नाही पाहायची, दोन बाजू पाहायच्या असतात आणि दुसरी बाजू माझी, दुसरी बाजू तुम्ही समजा. तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा. सगळे व्हिडिओ चांगले आहेत, यासाठी नक्की शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की नक्कीच आपण नक्कीच येत्या एक ते दीड महिन्यात खूप मोठा पट्टा गाठलेला असेल. अंधार पडत चाललाय त्याच्यामुळं काय एवढं दिसत नाहीये. तर मित्रांनो माझ्या मागं पहा किती मस्त वातावरण आहे आणि महाराजांचा तुम्हाला झेंडा दाखवतो. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचं असं एक पण गाव नाही जिथं महाराजांचं नाव नाही. जय शिवराय. कमेंटमध्ये नक्कीच जय शिवराय म्हणून पाठवा मित्रांनो. आणि मी समोर एक डोंगर आहे, त्या डोंगरावर महाराजांचा पुतळा बांधलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधलेला आहे. म्हणजे तो मैरप असतो ना ठेवलेला, सिंहासनावर बसलेला, तो आहे, तुम्हाला दाखवतो. पाचच मिनिटं. इकडे एक झेंडा आहे बघा, दिसतंय का लांबून? इथं पण महाराजांचा अं, पुढच्या साईडला झेंडा आहे आणि माग महाराजांचं सिंहासनावर बसलेलं मूर्ती आहे. एकदा नक्की या बकुरेच्या डोंगरावर. मजेत आहेत का सगळे? सर्वांनी कमेंट करा, मी कमेंटची वाट पाहतोय तुमच्या. सुट्टी कोणाची सुट्टी झाली असेल, कोणी घरी चाललं असेल, चला म्हणलं सगळ्यांना एकदा भेटावं. नवीन असाल जुने असाल तर आपले व्हिडिओ चालू आहेत, कॉमेडी व्हिडिओ चालू केलेत आपण. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे होत आहेत. तर भारी वाटलं. मी खरं तर नाही का एकटा आनंद घेऊशीच वाटत नाही आता, कारण फॅमिली लय मोठी झाली आपली.
चला मित्रांनो, Live आलोय, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा, कसले चांगल्या वाईट करा आणि तुम्ही कोणत्या कोणत्या किल्ल्यावर फिरून आलात ते पण सांगा. मी लोक रायगडला जाण्याचं स्वप्न पाहतात आणि मी फर्स्ट टाइम रायगड चढलोय, म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, पण रायगड चढण्याचं एक वेगळाच आनंद आहे. स्वर्गाची वाट पाहिली नसेल तर एकदा रायगडला जाऊन रायगडची वाट पहा, स्वर्ग त्याच्या पुढं फिका पडल. आणि हे सौंदर्य आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि एक वाईट बातमी आहे, दोन मिनिटं सांगतो मित्रांनो. एक वाईट बातमी अशी आहे की ज्या दिवशी नागपंचमी होती त्याच दिवशी आपल्या महाराष्ट्रामधून एक दुःखद घटना अशी आहे की महाराष्ट्रामधल्या कोल्हापूर जिल्ह्यातून काही नांदणी नांदणी गाव आहे, त्या ठिकाणाहून आपली माधुरी नावाची जे जो हत्ती होता त्याला वनतारामध्ये घेऊन गेले. जे अंबानी साहेबांचा वनतारा जो प्रकल्प आहे अभयारण्य, तिकडे घेऊन गेले. तर ही खूप वाईट बातमी आहे. गावकऱ्यांचा आक्रोश पाहता खूप काळजाला भिडली ती गोष्ट. तर असं कोणासोबत होऊ नये. त्याच्यात एक व्हिडिओ पण व्हायरल झालता की तिथले कोण असे म्हणजे पॉलिटिकल होते, त्यांनी सांगितलेलं की जो दख्खनचा राजा आहे ज्योतिबा, त्यांचा पण जो मानाचा हत्ती होता तो पण नेला, तेव्हा पण प्रॉब्लेम झालेला आणि तो हत्ती तीन वर्षातच मरण पावलेला, मानसिकरित्या त्याचा प्रॉब्लेम झालेला. तर मित्रांनो, आपला घरातली जेव्हा एखादी व्यक्ती, आता अख्खा कोल्हापूर जिल्हा हळहळलाय त्या गोष्टीविषयी, तर कुठंतरी वाईट वाटतंय. तर आपल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं काळजी घ्या. आता हे एकदम सेंट्रल गव्हर्नमेंटचे काही नियम असतील, काय असतील आपल्याला माहीत नाही, पण आपण तर एक आपल्या गावात असो किंवा शेजाऱ्याच्या गावात असो, पण अशी काही गोष्ट घडली तर किती वाईट वाटतं. आणि तो मठातला हत्ती होता, माधुरी नावाची हत्ती का हत्ती नव्हता, पण जे घडलं ते वाईट घडलं. तुमच्या कमेंट येत नाहीत मित्रांनो, मी कमेंटसाठी नाही आलेलो, पण भारी वाटतं की आपण पण बोलतोय, समोरचं पण आपल्याला ऐकतोय आणि बोलतोय. तर कोल्हापूरच्या ज्या नांदणी गावाचा प्रॉब्लेम झाला तो पुन्हा होऊ नये म्हणून प्रत्येक गाव पातळीवर प्रत्येक ग्रामस्थांनी आणि प्रत्येक पदावर असलेल्या व्यक्तींनी ही काळजी घ्यायला हवी. वोट करा मित्रांनो. लाईव्हला कोणाला दररोज आवडतंय त्याच्यावरच आपण लाईव्हला येणार आहेत. तर खूप प्रॉब्लेमॅटिक विषय हा. सात वाजले, इकडे पण अंधार होत चाललाय आता. चित्रांचा जो आता आवाज आला ना तो चित्र म्हणून येत त्याचा आवाज आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आयुर्वेदिक पण माहिती देत असतो. परत जे हॉटेल आहेत स्पेशल स्पेशल एकदम गावाकडच्या पद्धतीचे जे हॉटेल आहेत त्याच्याविषयी आपण माहिती देतो. चुलीवरचे हॉटेल, चुलीवरची भाकरी खायची असेल ना दोन ठिकाणी तर नक्की जा. आष्टापूर साईडला असेल तर जय तुळजाभवानी मच्छी हाऊस, ते माझ्या स्वतः सिनियर क्लासमेट्स आहे विकास कसुरे म्हणून. आणि जर मरकळला जाणार असाल तर यश हॉटेल स्पेशल बिग वनची मच्छी एक नंबर, दोन्हीकडं क्वालिटी एक नंबर आणि चुलीवरचा स्वयंपाक. तो पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, ते पहा. आणि आपण टाकतो व्हिडिओ, नक्की सर्वांनी पहा आणि फक्त सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला तुम्हाला वेळ भेटेल तसे व्हिडिओ पहा. <clears throat> सर्दीचं वातावरण आहे, पावसाचं पण वातावरण झालंय. ज्या निसात निसर्गातल्या गोष्टी आहेत ना त्या लय भारी असतात. म्हणजे त्या एक योग्य टायमिंगलाच येतात आणि योग्य टायमिंगला जातात. जसं की पावसाळा, उन्हाळा, हिवाळा. पण ह्याच्यात प्रत्येक ऋतूत जसं माणसं नाही का लाईफमध्ये काही गोष्टी घडतात ना, तसं ऋतू पण बदलत राहतात. आणि ह्याच्यावरून ओळखून घ्यायचं की निसर्गाशी एकरूप राहिलं तरच निसर्ग आपल्याला ॲक्सेप्ट करेल, नाही तर अवघड आहे. बरं चला, धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो आणि सर्व आपापल्या घरी सुखरूप जावा. धन्यवाद. मी पण जातो. तर नक्कीच भेटू पुढच्या लाईव्हमध्ये एक नवीन टॉपिकवर. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.